आपली संस्कृती आपले सणवार ह्या आपल्या सिरीजमधला अतिशय सोपा आणि छान विषय म्हणजे प्रदक्षिणा. आता प्रदक्षिणेबद्दल आपण काय बोलणार हा नक्की तुम्हाला प्रश्न पडला असेल, पण असं नाहीये बरं का. प्रदक्षिणा ही अनेक पद्धतीने घातली जाते. काही जण नवस बोलतात की मी प्रदक्षिणा साष्टांग नमस्कार घालत संबंध देवाला 108 किंवा 11 वेळा 21 वेळा प्रदक्षिणा घालीन. काही जण ओलेत्याने देवाला प्रदक्षिणा घालतात. काही जण 108 वेळेला मी देवाला रोज प्रदक्षिणा संबंध चातुर्मासात घालीन असा नवस बोलतात. काही जण श्रावण मासामध्ये प्रदक्षिणा घालीन असा नवस बोलतात. तर काही जण लोटांगण घालत सुद्धा देवाला प्रदक्षिणा घालतात, आहे की नाही? हे सगळे नेम किंवा काही नवस बोलले असेल तर अशा पद्धतीने प्रदक्षिणा घालतात. पण आपण ज्या वेळेला देवळात जातो त्यावेळेला आपण देवाला प्रदक्षिणा घालतो. आता ही प्रदक्षिणा आपण का घालतो? देवाला आपण देवाच्या गाभाऱ्यात जातो, देवाला मनोभावे नमस्कार करतो आणि तिथून आपल्या डाव्या हाताला एक छोटंसं दार असतं, त्या दारामधनं बाहेर पडून आपण त्या मंदिराला म्हणजेच देवाला प्रदक्षिणा घालतो. आता देवाला प्रदक्षिणा घालण्याचा हेतू हा की ज्यावेळेला मंदिरात देवाची प्राणप्रतिष्ठा होते की नाही, त्यावेळेला मंदिराच्या आजूबाजूला एक सकारात्मक ऊर्जा निर्माण झालेली असते आणि ती ऊर्जा आपल्याला मिळण्याकरता आपण देवाला प्रदक्षिणा घालत असतो. आता प्रदक्षिणा घालताना प्रथम आपण गाभाऱ्याच्या डाव्या हाताला म्हणजे आपल्या डाव्या हाताला उभं राहावं, देवाला नमस्कार करावी आणि तिथून मंदिराच्या चारी बाजूनी आपण प्रदक्षिणा घालून उजव्या हाताने परत येऊन उजव्या बाजूला थांबून देवाला नमस्कार करून पुन्हा दुसरी प्रदक्षिणा घालायला जावी. आता प्रत्येक देवाला किती प्रदक्षिणा घालायच्या हे सुद्धा ठरलेलं आहे बरं का, ते तर मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे, पण ही एक पूर्ण प्रदक्षिणा झाली. परंतु काही काहीला काय होतं की देवाच्या आजूबाजूला जागा नसते किंवा आपण आपल्या घरातच बघा ना, ज्यावेळेला आपण देवाची आरती करतो, नंतर मंत्रपुष्पांजली करतो, नंतर आपण प्रदक्षिणा घालतो. आता देवघरामध्ये आपल्याला देवाच्या बाजूने प्रदक्षिणा घालायला काही चारी बाजूनी जागा नसते. अशा वेळेला आपण आपल्या भोवतीच प्रदक्षिणा घालतो. त्यावेळेला आपण उजव्या हाताने वळून मग नंतर डाव्या बाजूने पुढे येतो. अशा आपण 3 प्रदक्षिणा घालतो. त्या 3 प्रदक्षिणा घालताना आपण एक मंत्र म्हणतो, यानि कानि च पापानि जन्मांतर कृतानि च तानि सर्वाणि नश्यन्तु प्रदक्षिणे पदे पदे. याचा असा अर्थ होतो की माझ्या हातून पूर्वजन्मी किंवा ह्या जन्मी जे काही पाप झालं असेल किंवा माझ्याकडनं काही चुका झाल्या असतील तर ह्या प्रदक्षिणेच्या प्रत्येक पावलागणिक माझ्या त्या पापांचा ऱ्हास हो, की ते माझे पाप नष्ट हो, हा त्याचा अर्थ होतो. आता प्रदक्षिणा घालताना सुद्धा ज्या वेळेला आपण मंदिराभोवती प्रदक्षिणा घालतो त्यावेळेला सुद्धा ज्या देवाला आपण प्रदक्षिणा घालत असतो त्या देवाचं नामस्मरण करत करत प्रदक्षिणा घालायची. म्हणजे समजा आपण शंकराला प्रदक्षिणा घालत असू तर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं म्हणत म्हणत प्रदक्षिणा घालायची. दत्ताच्या देवळात जर आपण दत्ताला प्रदक्षिणा घालत असू तर श्री गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त असं म्हणत प्रदक्षिणा घालायची असते. आणखीन आहे बरं का, प्रदक्षिणा घालताना मध्ये बोलायचं नाही. म्हणजे काय की प्रदक्षिणा घालताना आपण मनोभावे प्रदक्षिणा घातल्या पाहिजे आणि आपलं सगळं लक्ष हे नामस्मरण आणि देवाच्या चरणाशीच लक्ष केंद्रित असलं पाहिजे. तसंच ज्या वेळेला आपण प्रदक्षिणा घालतो, म्हणजे मी बऱ्याच वेळेला बघते इतके लोक पळत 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 प्रदक्षिणा घालतात, तर असं नाही. मध्यम गतीने देवाचं नाम स्मरण करत शांततेने अगदी 1 किंवा 5च प्रदक्षिणा घातल्या तरी हरकत नाही, परंतु त्या चांगल्या आणि मनोभावे घालाव्यात असं मला वाटतं. नंतर प्रदक्षिणा पूर्ण झाल्यावर देवासमोर आल्यानंतर देवाला नमस्कार करावा. देवाकडे पाठ न करता तसंच मागे यावं. मंदिराच्या एखाद्या कठड्यावर किंवा तिथे बेंचेस असतील, बाकं असतील, त्याच्यावर बसावं आणि म्हणायचं देवाच्या दारी विसावा आणि पुढचा जन्म मला नसावा. काही जणांचा प्रदक्षिणा घालण्याचा नेम असतो बरं का, ते रोज गावामधल्या त्यांच्या जवळपास जे देव असेल किंवा मंदिर असेल तिथे जातात, रोज त्यांच्या ठराविक प्रदक्षिणा घालतात आणि जरा वेळ बसून देवाला नमस्कार करून मग घरी येतात. थोडक्यात काय की प्रदक्षिणा घालणे म्हणजे देवाला शरण जाणे असा अर्थ होतो. प्रत्येक देवाला किती प्रदक्षिणा घालायला पाहिजेत हे सुद्धा काय ठरलेलं आहे बरं का. त्याची माहिती मला काही जाणकार मंडळींनी दिली, त्याबद्दल मी तुम्हाला सांगते. ज्या वेळेला आपण महादेवाला नमस्कार करतो आणि आपण प्रदक्षिणा घालायला डाव्या हाताने निघतो, त्यावेळेला आपली प्रदक्षिणा झाल्यानंतर मंदिराच्या उजव्या हाताला एक जलधारा असते. जलधारा म्हणजे काय की महादेवाला अभिषेक केल्यानंतर त्याचं दूध आणि जे तीर्थ असतं त्या जलधारेमधनं बाहेर पडतं आणि मग नंतर ते नदीमध्ये त्याचं विसर्जन होतं. त्या जलधारेतनं सकारात्मक ऊर्जा बाहेर पडत असते आणि म्हणून त्या जलधारेपर्यंतच आपण प्रदक्षिणा घालायची असते. ती जलधारा ओलांडून पुन्हा पूर्ण प्रदक्षिणा नाही घालायची, तिथूनच मागे फिरून आपण परत आलं तरी सुद्धा चालू शकतो. तसंच देवीला एक प्रदक्षिणा घातली तरी चालू शकते. विष्णूला 4 प्रदक्षिणा घालाव्यात, सूर्यदेवाला 7 तर मारुतीला 3 प्रदक्षिणा घालतात आणि गणपती बाप्पाला 4 प्रदक्षिणा घालतात. ज्या वेळेला आपण आपल्या देवळात जातो त्यावेळेला साधारण हे नियम आपण जितके आपल्याला पाळता येतील तितके बघावे, नाहीतर सगळ्या देवांना 1 किंवा 5 प्रदक्षिणा घातल्या तरी सुद्धा चालू शकते. प्रदक्षिणा घालताना मात्र पूर्ण लक्ष आपलं देवाच्या चरणी असावं आणि अत्यंत मनोभावे देवाचं नामस्मरण करत प्रदक्षिणा पूर्ण करावी. आज आपण या व्हिडिओमध्ये प्रदक्षिणा कशी घालावी, कुठल्या देवाला किती प्रदक्षिणा घातल्या तर चालतात, प्रदक्षिणा घालताना आपण कुठले नियम साधारण पाळावेत याबद्दल जुजबी माहिती जी मला जाणकारांकडनं कळली ती मी तुम्हाला सांगितली. आपल्या संस्कृतीबद्दल आपल्याला सगळं माहिती पाहिजे असं मला वाटतं आणि म्हणूनच हा सगळा अट्टहास. अशाच प्रकारचे आपले सणवार, संस्कृती याची माहिती या पुस्तकात दिली आहे आणि अनेक शंकांचं निरसन सुद्धा या पुस्तकामध्ये आपण केले. सगळ्यांच्या घरी असावं असं हे पुस्तक आहे. तुम्ही जर ऑर्डर केली नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये याची सगळी माहिती दिलेली आहे, नंबर दिला आहे, त्या नंबरला व्हॉट्सॲप केलं तर ते पुस्तक तुम्हाला घरपोच मिळेल. असेच व्हिडिओज बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण आपलं अनुराधा चॅनल हे घरातील सगळ्यांसाठी आणि सगळ्यांच्या घरासाठी असं हे चॅनल आहे. धन्यवाद.